सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
उद्योजक नितीन ओहाळ साहेब मित्रपरिवार आयोजित शिवजयंती निमित्त गुरुवार दिनांक पंधरा दोन दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता भव्य बैलगाडी शर्यत स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. स्पर्धेचे प्रथम क्रमांकाचे बक्षीस युवा उद्योजक पैलवान युवा उद्योजक कृषी भैया धायगुडे पाडळी यांच्याकडून टू व्हीलर दुचाकी असणार आहे. तर द्वितीय क्रमांकाचे बक्षीस कैलासवासीय पोपट सर्जेराव धायगुडे यांच्या स्मरणार्थ धायगुडे अर्थ मुव्हर्स ट्रान्सपोर्ट जम्बोशेट अहिरे यांच्याकडून एक्केचाळीस हजार रुपये असणार इतके आहे. तर तृतीय क्रमांकाचे बक्षीस आणि चषक पैलवान पोपटभाऊ धायगुडे, श्री धनंजय भाऊ धायगुडे, श्री सनी भैया मदने, श्री विक्रमभाऊ सावंत, श्री खंडेराव भाऊ पिसे यांच्याकडून एकतीस हजार रुपये इतके आहे. चतुर्थ क्रमांकाचे बक्षीस आणि चषक आकाश भैया सोनवणे, अहिरे भैरवनाथ सप्लायर्स यांच्याकडून पंधरा हजार रुपये इतके आहे. पंचम क्रमांकाचे बक्षीस आणि चषक विक्रमभाऊ धायगुडे, सरपंच मोरवे प्रवीणभाऊ धायगुडे मोरवे यांच्याकडून अकरा हजार रुपये देण्यात येणार आहे. सहाव्या क्रमांकासाठी बक्षीस पैलवान अनिकेत काका धायगुडे अहिरे यांच्याकडून सात हजार रुपये आणि चषक देण्यात येणार आहे. सातव्या क्रमांकासाठी बिरदेव तात्या पिसाळ, बिरदेव अर्थमुव्हर्स वडजल यांच्याकडून पाच हजार रुपये आणि चषक देण्यात येणार आहे. यामध्ये ट्रॉफी सौजन्य काही मोहन होले यांच्या स्मरणार्थ श्री दत्तात्रय बापू होले, माजी उपसरपंच अहिरे आणि काही गणेश दशरथ धायगुडे यांच्या स्मरणार्थ सचिन दशरथ धायगुडे पाडळी यांच्याकडून देण्यात येणार आहे. सर्व कार्यक्रमाचे आयोजन नवनाथ भाऊ शेडगे, लाल माती कुस्ती केंद्र लोणंद हे करणार आहेत. संपादक मोहन बोरकर, पाडळी.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.